तर आता एक मोठी बातमी राजकीय वर्तुळातून. रायगडमध्ये सुनील तटकरे आणि आमदार महेंद्र थोरवे एकत्र आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे राजकीय वर्तुळातून मोठी बातमी सध्या समोर आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक लोकार्पण समारंभात हे दोन्ही नेते एकत्र आल्याचं चित्र पाहायला मिळालंय. थोरवेंनी सुनील तटकरेंना औरंगजेबाची उपमा दिली होती आणि या वादानंतर या वादंगानंतर सुनील तटकरे आणि आमदार महेंद्र थोरवे हे एकाच मंचावर आल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे दोघांनीही एकमेकांशेजारी बसणं बोलणं मात्र टाळलेलं आहे. सुनील तटकरे आणि आमदार महेंद्र थोरवे एकत्र आले. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक लोकार्पण समारंभात ते एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. महेंद्र थोरवेंनी सुनील तटकरेंना औरंगजेबाची उपमा दिली होती. सुनील तटकरे आणि महेंद्र थोरवेंमध्ये टोकाचा वाद असताना देखील दोघंही एकाच व्यासपीठावर आले. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांच्याकडून. अजेश, सुनील तटकरे आणि महेंद्र थोरवे यांच्यातल्या वादंगानंतर ते एकाच व्यासपीठावर आले, मात्र त्यांनी एकमेकांशी बोलणं, एकमेकांशेजारी बसणं टाळलं.
अंकिता, खरं आहे की काही दिवसापासून राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये प्रचंड वाद सुरू आहे आणि असाच एक कार्यक्रमात जो आहे तो महेंद्र थोरवे यांनी सुनील तटकरे यांना औरंगजेबाची उपमा देत जोरदार टीका केली होती आणि त्याला राष्ट्रवादीकडनंही प्रत्युत्तर दिलं गेलं आणि मोठा वाद जो आहे त्या दरम्यान राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये झाला होता. आणि आज जे आहे ते एकाच व्यासपीठावर हे दोन्ही नेते जे आहेत ते पाहायला मिळाले. मात्र या दोन्ही नेत्यांनी बोलणे किंवा एकमेकांना बघणं देखील चाललेलं आहे. का निमित्त होते ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा उद्घाटन सोहळा आणि हा जो सोहळा जो आहे तो सावर्ली गावामध्ये आयोजित करण्यात आला होता आणि या कार्यक्रमानिमित्त रायगडचे खासदार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, त्याचबरोबर कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे हे देखील उपस्थित राहिलेले होते. अंकिता.
निश्चित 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 अजय, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.